चला सगळ्यांनी या पद्धतीने थांबायचे आणि 10 काउंट घ्यायचे आपल्याला. चला सुरू. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 20. सगळ्यांनी उठव, थोडं थोडं पुढे या. आले सगळे? या सगळे या पुढे थोडं. काळभोरनगरच्या या शेट्टी उद्यानामध्ये आपली ही योगाची टीम रोज योगा करते. हळूहळू योगाच्या टीमची संख्या कशी वाढत चालली आहे हे तुम्ही पहा. याचं कारण या सगळ्यांना योगाचं महत्त्व आणि योगापासून होणारे फायदे हे कळायला लागलेत आणि खरोखर आपण सुद्धा योगा केला पाहिजे ही भावना सगळ्यांमध्ये जागृत होत चालली आहे. आमचं टार्गेट आहे या भागामध्ये पूर्णपणे 100 लोकांची टीम ही जमली पाहिजे आणि योगा केला पाहिजे. या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही आपल्या सगळ्यांना म्हणजे आजूबाजूच्या तर आहेच, काळभोरनगर, मोहननगर, रामनगर, विद्यानगर, दत्तनगर, चिंचवड स्टेशन इथल्या सगळ्या लोकांना आवाहन करतो. त्याचबरोबर शहरातल्या सुद्धा सगळ्या लोकांना आवाहन करतो की ज्यांना कुणाला व्यायाम करून आपलं शरीर तंदुरुस्त ठेवायचं असेल, फिट ठेवायचं असेल, व्यवस्थित ठेवायचं असेल, वजन कमी करायचं असेल आणि सदृढ राहायचं असेल तर त्यांनी आमच्या या योगाच्या ठिकाणी येऊन योगा करावा. आम्ही अत्यंत म्हणजे अगदी निशुल्क पद्धतीने, कुठलंही शुल्क याच्यासाठी आकारत नाही आणि सकाळी 6 ते 8 वाजेपर्यंत हा योगा चालतो. काय नाव? पंकज पाटील. पंकज पाटील हे आजपासून जॉईन झालेत, वाकडवरून आलेले आहेत. वाकडवरून योगा करायला या ठिकाणी आले. ते सांगायचं तात्पर्य काय की ज्याला खरोखर मनापासून करायचं असतं तो कुठूनही येतो आणि वेळ देतो, आपल्या शरीराची निगा राखतो. सगळ्या 24 तासामधले 2 तास स्वतःसाठी द्या आणि नंतर 22 तास तुम्ही काही करा, पण ते 2 तास जर तुम्ही स्वतःसाठी दिले तर 22 तास तुम्ही पुढचे व्यवस्थितरित्या स्वतःसाठी त्याचा उपयोग करू शकता. म्हणून पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करतो की आपण सगळ्यांनी योगाला या आणि या ठिकाणी योगा करा. आमच्या या सगळ्या टीमचं मी अभिनंदन करतो, कौतुक करतो की ही सगळी टीम रोजच्या रोज सकाळी न चुकता या ठिकाणी येऊन संपूर्ण व्यायाम योगाचा पूर्ण करते, त्याबद्दल ही टीम सगळी अभिनंदनास पात्र आहे. पुन्हा एकदा सगळ्यांना आमच्या या काळभोरनगर मोहननगरच्या ठिकाणच्या शेट्टी उद्यानामध्ये योगासाठी येण्यासाठी आपल्या सगळ्यांना आमंत्रित करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.